तुडील विभागात ठाकरे गटाला जोरदार धक्का, विद्यमान सरपंचांसह नागरिकांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. माजी जिल्हा परिषद सदस्या सुषमाताई गोगावले यांच्या उपस्थितीत केला शिवसेना पक्षात प्रवेश. तुडील बेलोशी कोंड येथील सामाजिक सभागृहाचं सुषमाताई गोगावले यांच्या हस्ते लोकार्पण. महाड तालुक्यात ठाकरे गटाला लागलेली गळती थांबता थांबेना. काल दिनांक 3 मे रोजी महाड तालुक्यातील तुडील पंचायत गणातील बेलोशी कोंड येथील सामाजिक मंदिराचं उद्घाटन राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खार जमीन विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या सौभाग्यवती आणि माजी जिल्हा परिषद सदस्या सौभाग्यवती सुषमाताई गोगावले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी तुडील पंचायत गणातील बेलोशी गावच्या विद्यमान सरपंच वर्षा संतोष पवार यांनी आपल्या वाडीतील बहुसंख्य नागरिकांना घेत ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत शिवसेना पक्षाचा धनुष्यबाण हाती घेतला. यावेळी बोलत असताना विद्यमान सरपंच सौ वर्षा पवार यांनी सांगितलं की माझ्या गावचा विकास व्हावा हे मला जास्त महत्त्वाचं आहे आणि नामदार भरतशेठ गोगावले यांच्या मार्फत तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास कामं होत आहेत. अशीच विकास कामं आमच्या गावची देखील व्हावेत. याच धर्तीवर मी उबाठा गटातून सुषमाताई गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करते. त्यांच्यासोबत अनेक महिला आणि गावातील पुरुषांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष विजय आप्पा सावंत, शिवसेना महिला आघाडी दक्षिण रायगड उपजिल्हा संघटिका सपनाताई मालुसरे, महाड विधानसभा संघटक एकनाथ सुकुम, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, महाड तालुका संपर्क प्रमुख इक्बाल शेठ चांदले, माजी पंचायत समिती उपसभापती सुएबभाई पाचकर, महाड विधानसभा महिला संघटिका प्रेरणाताई सावंत, उपतालुका प्रमुख दिलीप उकिरडे, युवासेना तालुका प्रमुख रोहिदास आंबवळे, विभाग प्रमुख कृष्णा सुकुम इत्यादी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Madam, आज तुम्ही उबाठा गटातून शिवसेना ह्या पक्षामध्ये नामदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही प्रवेश करत आहात. काय कारण आहे प्रवेश करण्याचं?
प्रवेश करण्याचं कारण म्हणजे मी आज या बेलोशी गावचे विद्यमान सरपंच आहे. माझं नाव वर्षा संतोष पवार. मी या उबाठा गटातून भरतशेठ गोगावलेकडे आज प्रवेश करत आहे. एकच याचं कारण आहे, माझ्या गावाचा विकास होणं हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं वाटतं आणि म्हणून त्या विकासाच्या धर्तीवर मी त्या गटात प्रवेश करत आहे.
ओके.
शुभेच्छा तुम्हाला.